रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर येथील पत्रकार शशिकांत वारिसे याच्या हत्येचा खामगाव प्रेस क्लब खामगावकडून जाहीर निषेध करण्यात आला. या संदर्भात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन हल्लेखोरावर कठोर कारवाई करावी तसेच पत्रकारांची होणारी मुस्कटदाबी थांबवावी अशी मागणी करण्यात आली. निवेदनामध्ये नमूद आहे की सभ्य आणि सुसंस्कृत Maharashtra त भूमिका घेऊन पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांचा आवाज कायमचा बंद केला जातो. पत्रकारांवर हल्ले करून किंवा त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. पत्रकार संरक्षण कायदा आहे, मात्र या कलमाखाली गुन्हे दाखल करायलाही टाळटाळ केली जाते. त्यामुळे Maharashtra त बिनधास्तपणे काम करणे पत्रकारांना कठीण झाले आहे. महानगर टाइम्सचे राजापूर येथील पत्रकार शशिकांत वारिसे हे सोमवारी कोदवली येथील पेट्रोल पंपावर आपल्या दुचाकीमध्ये पेट्रोल भरून बाहेर जात असताना भरधाव वेगाने येणाऱ्या महिंद्रा थार गाडीने त्यांच्या गाडीला धडक दिली. अपघात इतका भीषण होता की शशिकांत वारिसे गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला. मात्र हा अपघात नसून घातपात आहे हे उघडच आहे. शशिकांतने त्यांच्या विरोधात बातमी प्रसिद्ध केली होती. ते कारचालक पंढरीनाथ आंबेकर होते. सकाळी पंढरीनाथ आंबेकर यांच्या विरोधात बातमी लागते आणि त्याच व्यक्तीची कार वारिसे यांच्या गाडीला जोरदार धडक देते. त्यात वारिसे यांचा दुर्दैवी मृत्यू होतो. हा केवळ योगायोग नसून कट रचून केलेला हा खूनच आहे. या घटनेचा आम्ही सर्व पत्रकार तीव्र शब्दात निषेध करीत आहोत. तसेच आरोपींवर कठोर कारवाई करून या खटल्याची सुनावणी फास्टट्रॅक कोर्टामार्फत व्हावी आणि राज्यात पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी व्हावी अशी आमची मागणी आहे. वारंवार पत्रकारांवर होणारे हल्ले, त्यांच्यावर दाखल केले जाणारे खोटे गुन्हे थांबले नाही तर राज्यातील पत्रकारांना उग्र आंदोलन करावे लागेल असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. त्या दृष्टीनं भविष्यात प्रयत्न व्हावेत अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
आणि खामगाव प्रेस क्लब खामगावच्या वतीनं तसेच खामगाव शहरातील व ग्रामीण भागातील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीनं आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना शासन दरबारी आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहे. आमचे राजापूरचे पत्रकार शशिकांत वारिसे यांना जाणीवपूर्वक त्यांनी ज्या आंबेकर या मातेफिरूच्या विरोधामध्ये एक बातमी प्रकाशित केली होती, त्या आंबेकरूने जाणीवपूर्वक कार अपघात करून शशिकांत वारिसे यांना त्यांच्या गाडीला दुचाकीने जात असताना अपघात केला आणि या अपघातात, गंभीर अपघातात त्यांचा मृत्यू झाला उपचारादरम्यान. म्हणजे त्यांचा हा अपघात नसून जाणीवपूर्वक केलेला हत्येचा कट होता आणि या कटाच्या विरोधात म्हणजे जेणेकरून पत्रकाराची मुस्कटदाबी करण्याच्या हेतूने केलेला.
निवेदन देताना खामगाव प्रेस क्लबचे अध्यक्ष किशोरप्पा भोसले, सचिव अनिल खोडके, सतीशाप्पा दुडे, फारुख सर, धनंजय वाजपे, योगेश हजारे, शरद देशमुख, नितेश मानकर, अनुप गवळी, राहुल खंडारे, किशोर होंगे, नाना हिवराळे, संभाजीराव टाले यांच्यासह अनेक पत्रकार, खामगाव प्रेस क्लबचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.